नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात यूट्यूब वाहिनी radiomarathi. कलर्स मराठीवर सुरू असलेला रियालिटी शो बिग बॉसचा नवीन सीझन भावनांचे अनेक कांगोरे आपल्यासोबत घेऊन आला आहे आणि त्याचं कारण आहे धनंजय पवार, घनश्याम आणि सूरज चव्हाण सारखी सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेली साधी माणसं. या तिघांपैकी सूरज आपल्या गुलीगत स्टाईलनं बिग बॉस सोबतच प्रेक्षकांची मनं जिंकू लागला आहे. त्यासोबतच घरातील सदस्य देखील सूरजच्या साध्या सरळ स्वभावावर फिदा आहेत. सूरज न भांडता सगळ्यांची कामं करतो, मोठ्यांचा आदर करतो आणि त्याच्या याच स्वभावामुळे तो घरातल्यांचा देखील लाडका आहे. अंकिता आणि पॅडी कांबळेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे. त्यात दोघंही सूरजच्या साध्या सरळ स्वभावावर चर्चा करताना दिसतात. घरातलं अंगण झाडत असलेल्या सूरजकडे पाहून अंकिता म्हणते, याला असं बघून मला खूप वाईट वाटतं. त्यावर पॅडी कांबळे म्हणतात की सूरज मला म्हणत होता, दादा तुम्ही खाली झोपता आणि मी बेडवर, मला नाही चांगलं वाटत. त्यावर अंकिता म्हणते, सूरजला गेम नाही कळाला पण माणसं कळाली. खरंच बिग बॉसच्या घरातील राजकारणापासून सूरज अद्याप तरी दूर आहे. तो या घरात माणुसकी जपत आहे. चिखलात राहून देखील कमळ जसं फुलतं तसं सूरज बिग बॉसच्या घरात आपलं नवीन अस्तित्व निर्माण करत आहे. सोशल मीडियावर देखील सूरजचे चाहते त्याच्या प्रेमात आहेत. तुम्हाला सूरज विषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि बिग बॉसमधील घडामोडी पाहण्यासाठी कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावरती नक्की पहा बिग बॉस मराठी सीझन पाच. आणि या घरातील इंटरेस्टिंग गॉसिपसाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर देखील करा.